सहकारी संस्थांच्या अडचणी सोडवण्यासाठी राज्यभर दौरा करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे नूतन अध्यक्ष राजन पाटील यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे नूतन अध्यक्ष राजन पाटील यांनी शुक्रवारी सोलापूर श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन आपली पुढील वाटचाल आणि विविध विषयांवर भूमिका मांडली. या परिषदेच्या माध्यमातून सहकार चळवळीशी संबंधित बाबींवर राज्य शासनाला सल्ला देणं, राज्यातील सहकारी चळवळींचा आढावा घेऊन सहकारी संस्थांच्या कार्याचा समन्वय साधण्याचे मार्ग सुचवणं, राज्यातील सहकार चळवळीच्या विकासाबाबतच्या योजना आणि धोरणं यांची शिफारस करणं यासह सहकारी संस्था आणि सभासदांचं हित साधण्याचा प्रयत्न करणार आहे, असं त्यांनी सांगितलं.
आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यापुढची बैठक घ्यावी म्हणून करता बैठक घेतली. आपल्या जिल्ह्यातल्या असल्यामुळं चांगला प्रतिसाद मिळाला. बरेचशाच संस्थेचे, बँकेचे अधिकारी, कुठं पदाधिकारी हे तिथं उपस्थित होते. काही प्रश्न त्यांनी मांडले. त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये त्याचा प्रोसिडिंग तयार होतं आणि मग तिथं जाऊन, म्हणजे आमच्या ऑफिसला जाऊन त्याच्यात ते स्क्रुटिनी होऊन मग ते कशा प्रकारे ते प्रश्न, मग काय कमिशनर लेवलचे प्रश्न असतात, काही सेक्रेटरी लेवलचे प्रश्न असतात, काही मंत्र्याच्या लेवलचे प्रश्न असतात किंवा काही धोरण म्हणूनच त्याचा विचार करावा लागतो. त्या संदर्भामध्ये आम्ही त्याचा मांडूया.
अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत त्यांनी आढावा बैठक घेतली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष राजन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरचिटणीस सागर सुरवसे, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.